शहरातील करवंद नाक्यासह शिरपूर शहरात हॉटेल, लॉज आणि कॅफे यांची शहर पोलिसांकडून 2 जानेवारी रोजी तपासणी करण्यात आली. त्यात तीन कॅफेमधून 14 महाविद्यालयीन जोडपे ताब्यात घेत पोलीस ठाण्यात आणून पालकांच्या ताब्यात देण्यात आले. या कारवाई दरम्यान वृत्तसंकलनासाठी गेलेल्या पत्रकाराला धमकी देण्यात आल्याने शहर पोलीस कॅफे चालकावर काय कार्यवाही करतात याकडे पत्रकारांचे व शहरवासियांचे लक्ष लागून आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या आदेशाने शिरपूर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत हॉटेल, लॉजेस आणि कॅफे यांची तपासणी करण्यात आली. या तपासणीमध्ये MJ cafe, Rose cafe, house cafe, promise cafe, Sudarshan lodge, Atithi lodge, Mayur lodge, Madhusudan lodge आणि संगीता लॉज यांचा समावेश होता. मात्र या तपासणी दरम्यान रोज कॅफे, हाऊस कॅफे आणि प्रॉमिस कॅफे या तीन कॅफेमध्ये पडदे लावून तयार करण्यात आलेल्या कक्षात महाविद्यालयीन 18 वर्ष वयावरील संशयास्पद 14 मुले आणि 14 मुली आढळून आले. या कार्यवाहीमुळे शहरातील कॅफे आणि लॉज चालकांमध्ये खळबळ उडाली. दरम्यान वृत्तसंकलनासाठी गेलेल्या पत्रकाराला कॅफे चालकाकडून धमकविण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे शहर पोलीस कॅफे चालकावर काय कारवाई करतात याकडे पत्रकार संघटनांचे व शहरवासियांचे लक्ष लागून आहे.